गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी इथे बाहेर पाऊस पडत होता, तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे कबूतरसुद्धा पाऊस पडते म्हणून तो या खिडकीच्या खिडकीमध्ये उभा आहे. तर आता मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे प्यायला आणि इथे हा पेला गरम होता, कारण मी हे या भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलं होतं आणि पाणी गरम झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. पण हा जो पेला होता हा या प्लेटवरती मी असा उपडा घातला होता, त्यामुळे तो पेलासुद्धा गरम झालेला आहे आणि मला पटकन चटका लागला आणि माझ्या हातातून पेला खाली पडला. तर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि मी रोज अर्ली मॉर्निंग सकाळी गरम पाणी पिते. आणि तुम्ही इथे बघू शकतात की आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि मी ते सोफ्यावरती बसून गरम पाणी पिते आणि गरम पाणी पिऊन आता मी वॉकिंगला जाणार आहे. खूप दिवस झाले मी वॉकिंगलासुद्धा गेलेले नाही आहे, तर मी वॉकिंगला चाललेली आहे. आणि तुम्ही इथे बाहेर बघू शकतात की बाहेर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे सगळीकडेच पूर्णपणे पाणी वगैरे वाहत आहे हळूहळू. आणि मी तुम्हाला सांगेल की आईच्या नाकाचं ऑपरेशन झालं, तिथून मी एकदाही घरी पालेभाजी आणली नाही. म्हणजे खूप म्हणजे खूप दिवसांपासून मनात चाललं होतं की आईसाठी आपण पालेभाजी जाऊया आणायला, पण इथे सकाळी सक कल्याणला सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग तुम्हाला पालेभाजी मिळते आणि इतर ठिकाणीही मिळते, मिळत नाही असं नाही, पण ती ॲक्च्युली ना सुकलेली वगैरे असते. आपल्याला सुकलेली पालेभाजी अजिबात आवडत नाही, आपल्याला कशी ताजी पालेभाजी चांगली असते. आणि सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग ताज्या ताज्या भाज्या मिळतात, ताजे फ्रूट्स वगैरे मिळतात. तर मी घरी आलेली आहे भाज्या वगैरे घेऊन आणि काही फ्रूट्स वगैरे घेऊन. तर बघा मी काय काय आणलेलं आहे. <clears throat> तर मी इथे इथे मी सगळ्या भाज्या स्वच्छ एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर इथे मी हे कणस घेतलेला आहे, त्याचबरोबर इथे मेथीची जोडी, त्याचबरोबर इथे कोथिंबीरही नव्हती घरामध्ये म्हणून कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इथे मी एक किलो कांदे घेतले घेतलेले आहेत, कारण माझ्याकडे कांदे संपत आले होते. टोमॅटो घेतले घेतलेले आहेत एक किलो आणि आलं घेतलेलं आहे दहा रुपयाचं. आणि हे टोमॅटो आणि हे जे फ्रूट्स आहेत हे मी स्वच्छ आधी धुवून घेतलेले आहेत. तर <clears throat> आणि खूप दिवस झाले आईलासुद्धा पेअर खायचे होते, तर मी आईसाठी पेअर आणलेले आहेत. आणि तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज छान मस्त मेथीचीच भाजी करेल, कारण मेथीची भाजी आणि नाचणीची भाकर, नाचणीच्या भाकरनी जी जखम आहे ती जखम छान मस्त अशी भरते. आता हे मी सगळं व्यवस्थित म्हणजे स्टोअर करून ठेवते.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी मध्यंतरी आता दोन दिवसापूर्वी डीमार्टमध्ये सुद्धा गेली होती. एक दिवशी डीमार्टमध्ये गेली होती आणि एक दिवशी मी मार्केटला गेली होती, जो भांड्यांचा मार्केट आहे शिवाजी चौकामध्ये, जिथे महानगरपालिका आहे. महानगरपालिकेच्या तुम्ही एकदम सरळ जाल ना तर तो पूर्ण भांड्यांचा मार्केट आहे. दोन गल्ल्या जातात, एका साईडला भांड्यांचा मार्केट आहे, एका साईडला पूर्णपणे तुम्हाला ड्रेस मटेरियल भेटेल सगळं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि तिथे तुम्हाला तांब्या पितळेची स्टीलची इच अँड एव्हरीथिंग्स भांडी मिळतील. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी काय काय खरेदी केलेली आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी डीमार्टमधून काय खरेदी केले हे मी तुम्हाला आधी दाखवते. तर मी डीमार्टमध्ये यासाठी गेली होती कारण तुम्हालाही माहिती आहे की आता सात तारखेपासून गणप म्हणजे सात तारखेला गणपती बसणार आहेत. गणपतीचं श्री गणपती बाप्पांचं छान मस्त आगमन होणार आहे सात तारखेला. तर फार दिवस राहिलेच नाहीत, म्हणजे मला असं वाटतं की फार फार तर एक आठवडा एक आठवडा म्हणजे राहिला असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
तर त्यासाठी आईला नारळ हवे होते. तर आई दरवर्षी डीमार्टमधूनच नारळ घेते, कारण डीमार्टमध्ये एवढा मोठा असा नारळ मिळतो, खूप रिजनेबल प्राईसमध्ये नारळ मिळतो. तर नेहमीप्रमाणे आई डीमार्टमधूनच नारळ घेते आणि मोस्टली मी तिला आईला मी कल्याणमधूनच आईला नारळ पाठवत असते आणि मी इथे डीमार्टमध्ये नारळ घेते. तर मी तुम्हाला नारळ दाखवते. बाहेरसुद्धा नारळ मिळतात, पण ते ना त्याची प्राय त्याची प्राईस खूप जास्त असते, त्याची किंमत जास्त असते आणि एवढे छोटे छोटे नारळ असतात. तर आईने ही घासणी घेतलेली, तिला हवी होती भांडी घासायला. आणि अगरबत्ती घेतलेली आहे आईने इथे, चंदन अगरबत्ती आहे हे दोन्ही. हे केशर चंदन केशर चंदन आहे आणि ही पमा सँडा म्हणजे पमा पमा चंदन अगरबत्ती आहे. तर या दोन अगरबत्त्या घेतलेल्या आहेत आईने गणपतीसाठी सगळं. त्यानंतर मी तुम्हाला नारळ दाखवते. तुम्ही इथे हा नारळ बघू शकतात. तर पूर्ण असे मोठे मोठे नारळ भेटतात. तर हे आईने सात नारळ घेतलेले आहेत, कारण पाच नारळ असतात म्हणजे वा म्हणजे अधिष्ठानामध्ये गणपती बाप्पांना नारळ व्हावे लागतात. आधी जो कळस असतो आपला कळससुद्धा भरावा लागतो. जी पाच फळं आपण ठेवतो त्या पाच फळामध्ये सुद्धा नारळ लागतो. तर त्यासाठी आई सहा ते सात नारळ घेऊन ठेवते. आणि तुम्हाला ही माहिती आहे की ज्या दिवशी आपल्याकडे गणपती बाप्पा येतात त्या दिवशी आपण नारळाचे मोदक नक्कीच करतो. तुम्हाला ही माहिती असेल का, उकडीचे मोदक तर आवर्जूनच करतो आपण, तर त्यासाठी नारळ लागतात. म्हणून आईने हे सगळे नारळ घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला नारळ तर दाखवलेच आहे, नारळाची साईजसुद्धा दाखवलेली आहे. पुन्हा एकदा दाखवते. छान मस्त असे मोठे मोठे नारळ आहेत. तर हे एवढे सगळे नारळ आहेत, सात नारळ आहेत. आता हे नारळ झाले. तर अजून बघा मी डीमार्टमध्ये काय काय घेतलेलं आहे. तर डीमार्टमधून मी हे दोन अशा दोन असे छोटे डबे घेतलेले आहेत. तर यामध्ये सातशे साडेसातशे ग्रॅम कुठलेही कडधान्य वगैरे डाळी वगैरे आरामात मावू शकतील. आणि याची किंमत सिक्स्टी नाईन रुपीज याची किंमत आहे. तर मी हे दोन डबे घेतलेले आहेत. हे दोन डबे मी ऑइलसाठी घेतलेले आहेत, जे मसाज ऑइल आहे त्यासाठी घेतलेले आहेत. तर एक आईसाठी आणि एक माझ्यासाठी मी असे दोन डबे घेतलेले आहेत. आणि डबे मला खूप छान आवडले, याची क्वालिटी खूप छान बेस्ट आहे. तर हे दोन डबे झाले. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी हे घेतलेलं आहे, म्हणजे स्टोअर एक स्टोअर डबा असं बोलू शकतो आपण यामध्ये, या टाईपमध्ये तुम्ही बघू शकता.
हे बघा इथे सुद्धा दिलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगते, माझ्याकडे खूप सारे ना क्लिप्स आहेत. त्यानंतर मी नेहमी वेणी बांधत असते, तर माझे असे रबर रबर बँड वगैरे आहेत, तर ते ना सगळीकडे असे पसरलेले असतात. करायचं काय, तर मला ना असं काहीतरी स्टोअर करण्यासाठी काहीतरी हवं होतं. तर तुम्ही इथे हे बघू शकता. मी हे ओपन करते. तर मी हे ओपन केलं, काढूया आपण. काढलं तर हे बघा, हे अशा पद्धतीने. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, ह्या साईडला मी माझे पूर्ण क्लि क्लिप्स वगैरे ठेवू शकते, यामध्ये मी माझे रबर बँड ठेवू शकते, तर यामध्ये अगदी छोटे छोटे क्लिप्स असतात ते ठेवू शकते. तर ह्यासाठी मी हे घेतलेलं आहे डीमार्टमधून. आणि हे हे सगळं मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. आणि प्लस आता तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे. मी मदन म्हणजे मी जेव्हा ज्ञानेशला शाळेत सोडायला जाते तेव्हा हा हायवे रोडला तुम्हाला माहिती आहे आता ग गणपतीचे मोठे मोठे कारखाने असतात. त्यानंतर डेकोरेशनसाठी पूर्णपणे हे असतं, म्हणजे मकर असतात, डेकोरेशनचे मकर वगैरे. आता हल म्हणजे आता त्याचेसुद्धा मोठे मोठे कारखाने असतात. त्या कारखान्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनचे तुम्हाला मकर भेटतातच. तर तिथेसुद्धा आणि त्यातल्या त्यात चौरंग, मोठे मोठे पाट वगैरे भेटतात. तर मी सुद्धा आईसाठी ना एक चौरंग घेतलेला आहे, कारण आता आई गावाला जाणार आहे आणि गावाला गेल्यानंतर आईला पूजा म्हणजे आई आता म्हणजे आईचं असं म्हणणं आहे किंवा तिचा विचार आहे की ती दरवर्षीप्रमाणे म्हणजे घरा घरी ती पूजा घालणार आहे वगैरे, कारण त्या आता आई पप्पा राहायला जाणार आहे तर त्या घराची पूजा झालीच नाही आहे. आपण ज्या घरात राहतो त्या घराची पूजा झालीच पाहिजे. तर त्यासाठी चौरंग हवा होता, त्यासाठी मी चौरंग घेतलेला आहे. खूप रिजनेबल प्राईसमध्ये मला हा चौरंग भेटलेला आहे. साडेसहाशे रुपयाला हा चौरंग भेटलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हा चौरंग आहे, हे बघा, हा चौरंग आहे आणि खूप छान आहे, म्हणजे एकदम कळस वगैरे आणि शुभ लाभ वगैरे. हे बघा, तर हा असा हा चौरंग आहे, शुभ लाभ, आणि खूप सही आहे, छान आहे. आणि आईला असाच आईला असाच रेड कलरचा चौरंग हवा होता, तर छान मस्त भेटलेला आहे. आणि मी आईला घेऊन नाही गेले, कारण आईला मी शक्यतो बाहेर नाही काढत. तिला बोलते सुद्धा की थोडा वेळ बाहेर पड, तिला तुम्ही तुला म्हणजे तिला थोडं बरं वाटेल वगैरे, पण तिला असं भीती वाटते की बाबा नाकातून किंवा कानातून समजा हवा वगैरे गेली तर तिला जास्त त्रास होईल असं तिला वाटतं, म्हणून ती शक्यतो बाहेर पडत नाही. पण मी आईला ना हळूहळू बाहेर काढण्याचा प्रयत्न करते, म्हणून मी तिला डीमार्टमध्ये घेऊन गेली होती आणि प्लस भांड्यांच्या मार्केटमध्ये सुद्धा घेऊन गेली होती. तर मी जे भांड्यांच्या मार्केटमध्ये गेली होती तर तिथून बघा मी काय काय खरेदी केलेली आहे. तर तुम्ही इथेही बघू शकतात. तर ही टोपली आहे, ही मी टोपली घेतलेली आहे. ही टोपली मला एकशे चाळीस रुपयाला भेटलेली आहे. आणि भाकरी वगैरे ठेवायला ही टोपली खूप छान आहे. तर मी ते बघू शकतात. आणि मला ही टोपली खूप आवडली म्हणून टोपली घेतली मी, भाकरीसाठी घेतलेली आहे. किंवा आपले जे तांदूळ वगैरे असतात, तुम्हालाही माहीत आहे की आपण मोदक वगैरे करतो तेव्हा आपण तांदूळ स्वच्छ धुतो आणि मग ते सुकवतो. तर ते सुकवण्यासाठी सुद्धा ही जी टोपली आहे खूप बेस्ट आहे. आपण यामध्ये पूर्णपणे धुतले जर तांदूळ टाकले ते पाणी आहे ते पूर्ण बाहेर निघून जातं आणि पूर्णपणे तांदूळ छान मस्त यावरती सुकवता येतात. तर त्यासाठी ही टोपली घेतलेली आहे, खास करून मी भाकरींसाठीच घेतलेली आहे. तर आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आई आता गावाला जाणारच आहे, चाललीच आहे. तर तिथे आई दरवर्षी पूजा घालणार आहे. त्यासाठी आईने एक तांबण आणि तांब्या घेतलेला आहे, म्हणजे ताट असतो ना तो घेतलेला आहे. तर मी तुम्हाला आधी तांबण दाखवते. तर तुम्ही बघू शकतात हा आईने घेतलेला आहे. आईला थोडा मोठ्या आकाराचा हवा होता, आईकडे छोटे छोटे आहेत पण आईला मोठ्या आकाराचा हवा होता. तर आईने हा तांबण घेतलेला आहे. तर हे झालं. आणि हा एक तांब्या घेतलेला आहे आणि आईला असंच हवं होतं. मी ना ओपन करते. तर हे बघा, तर आईने असा हा तांबण घेतलेला आहे आणि हा तांबण खूप छान आहे. आणि जेव्हाही पूजा घालतात तेव्हा आपला हा तांबण असतो हा असा ठेवतात आणि ही जी प्लेट असते ही अशी प्लेट असते आणि मग यावरती तांदूळ वगैरे ठेवले जातात. तर आईला असं हवं होतं आणि आईला हे छान आवडलेलं आहे, तर आईने हे असं घेतलेलं आहे. आणि खास आई आई भांड्यांच्या मार्केटमध्ये का गेली होती तर आईला हेच घ्यायचं होतं, तांबण आणि ताट घ्यायचा होता. आणि तिथल्या तिथे जसं मी तुम्हाला बोलली होती की शिवाजी चौक आणि स्टेशनचा जो एरिया आहे तर जर तुम्हाला रिजनेबल प्राईसमध्ये नेकलेस किंवा झुमके वगैरे भेटायचे पाहिजे असतील तर किंवा मंगळसूत्र वगैरे, जो मार्केट जो एरिया आहे, जो कल्याण मार्केट एरिया आहे शिवाजी चौक ते तो, तर तुम्ही समजा तिथे समजा तुम्ही विजिट दिली तर तुम्हाला तिथे खूप साऱ्या गोष्टी बघायला भेटतील. इवन तुम्हाला माहिती आहे की लग्नकार्यामध्ये आपण जेव्हा आंबाडा वगैरे घालतो आणि आंबाडा वगैरे घातल्यानंतर ते डिझाईनचं जे विक वगैरे असतात, वेणी वगैरे असतात, आर्टिफिशियल वेणी, आर्टिफिशियल गजरे वगैरे असतात वेगवेगळ्या डिझाईनचे वगैरे, ते सुद्धा तिथे मिळतात. तर खूप वेगवेगळ्या व्हरायटीज असतात. आणि तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगेल, आर्टिफिशियल मंगळसूत्र, आर्टिफिशियल असे मोठ्याच्या मोठ्या ज्या गंठणी असतात त्यासुद्धा एकसो एक बडकर तुम्हाला तिथे डिझाईन मिळतील. तर तेच आम्ही येताना चालत आलो. तर काही आईला तिथे बांगड्यासुद्धा आवडल्या, तर आईने आईसाठी बांगड्या घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. दोन बांगड्या घेतलेल्या आहेत, दोन कडे.
हे बघा, तर आईने आईसाठी या अशा बांगड्या घेतलेल्या आहेत आणि तिला या बांगड्या खूप आवडल्या. या बांगड्यांची जी डिझाईन आहे डिझाईन खूपच आवडलेली आहे. आणि त्यानंतर मी माझ्यासाठी सुद्धा बांगड्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. घेण्याचं असं काही प्लॅनिंग नव्हतं, आवडलं म्हणून घेतलं. तर मी माझ्यासाठी हे असे कडे घेतलेले आहेत, दोन्ही हातामध्ये दोन, बघू शकतात. तर हे मी दोन कडे घेतलेले आहेत माझ्यासाठी आणि खूप एक से एक बडकर. आणि मी तुम्हाला अजून सांगेल की डेकोरेशनसाठी म्हणजे आता गणपती येतात तर गणपती डेकोरेशनसाठी खूप सारे फुलांच्या माळा, आर्टिफिशियल्स माळा वगैरे खूप म्हणजे ना डेकोरेशनचं साहित्य, मूर्त्या वगैरे तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी तिथे बघायला भेटतील. जर तुम्ही जर तुम्हाला भांडी हवी असतील किंवा जर तुम्हाला काही आर्टिफिशियल्स तुम्हाला समजा कुठलेही दागिने वगैरे हवे असतील किंवा आता गणपतीचा सीझन आहे आणि गणपतीच्या सीझनमध्ये जर तुम्हाला काही फुलांच्या माळा, आर्टिफिशियल फुलांच्या माळा हव्या असतील, तुम्ही तिथे नक्की व्हिजिट द्या. कल्याण स्टेशन ते शिवाजी चौक किंवा तुम्ही आतमध्ये पण जाऊ शकतात. तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज बघायला भेटतील वगैरे. आणि एक से बडकर एक आहे असं, आणि तो पूर्ण मार्केट मार्केट एरिया आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर एवढं सगळं घेतलेलं आहे. आणि आईला चौरंग, त्यानंतर तांबण, तांब्या हे खूपच आणि नारळ, अगरबत्ती हे आईला हवंच होतं. तर ह्या सगळ्या आईसाठी महत्त्वाच्या गोष्टी होत्या. आणि हे सगळं तर घेतलेलंच आहे. तर आणि का घेतलं माहीत आहे का, कारण आता कसं माहीत आहे, आता आई सोमवारी घरी जाणार आहे, कारण पुन्हा डॉक्टरांनी सोमवारी बोलवलेलं आहे. आणि त्यानंतर मग चार दिवसानंतर गणपती बसतात. तर मग आई कुठे बाहेर फिरणार नाही, कारण आईच्या नाकाचं ऑपरेशन झालेलं आहे. आई शक्यतो बाहेर नाही पडत आणि तिला ती दगदग नको म्हणून मी आईला इथूनच ह्या सगळ्या गोष्टी घेऊन दिलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला हे पुन्हा एकदा दाखवणार आहे.